पुण्याच्या जवळ असणाऱ्या बोपदेव घाटामध्ये काल रात्री एका एकवीस वर्षाच्या मुलींवरती मुलीवरती gang rape झाला. खरं ती त्याच्या मित्रासोबत इथे आली होती. रात्री अकराच्या दरम्यान साधारण ती इथे आले. माझ्या मागे तुम्ही जर बघितलं आता जिथे ती गाडी लागलेली आहे त्याच्या मागे आणखी एक पोलीस व्हॅन आहे. या साईडला तुम्ही पाहिलं तर आणखी एक तुम्हाला व्हॅन दिसेल, ती फॉरेन्सिकची व्हॅन आहे. आता इथे फॉरेन्सिकची टीम पोहोचली आहे, डॉग स्क्वॉड आहेत, ते आता इथे एव्हिडन्सेस कलेक्ट करतायत, नक्की कशा पद्धतीने या गोष्टी घडल्यात ते बघायचा प्रयत्न करतायत. पण इतकं हॉरिफाईंग आहे सगळं की रात्री अकरा वाजता ती इथे त्याच्या मित्रासोबत आली होती. त्यानंतर बाराच्या दरम्यान हा प्रसंग घडला. बरं, ज्या तीन व्यक्ती कार घेऊन या रस्त्याने आल्या, बघा कच्चा रस्ता हा संपूर्ण, हा रस्ता अगदी तिथपर्यंत ह्याच्यापर्यंत जातो आणि खाली तिथून संपूर्ण शहराचा असा ह्या टेकडीवरून पूर्ण व्ह्यू येतो. आणि या बाजूला तुम्ही जर पाहिलं, मी कॅमेरामॅनला रिक्वेस्ट करतो, हे संपूर्ण पसरलेलं वि-, विस्तीर्ण pune शहर आहे आणि हा बोपदेव घाटाचा मुख्य, अ, घाटातला रस्ता आहे जिथून हा टुवर्ड्स pune कोंढवा असा खडी मशीन चौक वगैरे या सगळ्या साईडला जातो. आता मुद्दा असा आहे की या ठिकाणी ज्यावेळी रात्री तिचा मित्र आणि ही मुलगी पोहोचलेली होती त्याचवेळी साधारण बारा साडेबाराच्या दरम्यान हे प्रसंग घडला. कारण तिघ जण एका कारमध्ये आले, त्यातल्या एक जण उतरला, त्याने सांगितलं की आम्ही मानवाधिकार समितीचे आम्ही सगळे मेंबर आहोत, ह्युमन राईट्स कमिशन आहे त्याचे आम्ही सगळे मेंबर आहोत आणि या ठिकाणी कपल्सला म्हणजे दोघांनी यायला या ठिकाणी अलाउड नाही आहे जोडप्याने यायला. आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं की तुम्हाला थोडं ते बोलले, त्यानंतर त्यांनी मुलीला गाडीत बसवलं, पण तोपर्यंत तिच्यावरती अतिप्रसंग झालेला होता आणि तिच्यासोबत असलेला जो मुलगा होता त्याला जवळच्याच एका झाडाला शर्ट आणि बेल्ट काढून त्याला एक तर सुरुवातीला त्याला मारहाण झाली, धक्काबुक्की आली आणि त्यानंतर त्याला तिथे बांधून ठेवण्यात आलं आणि त्यानंतर ह्या संपूर्ण प्रकार घडलाय. सगळ्यात हॉरिफाईंग गोष्ट काय ह्यातली मला तुम्हाला दाखवायची, ही पोलीस व्हॅन आता आली सकाळपासून इथे बंदोबस्तासाठी उभी आहेत आणि आता पत्रकारांना तिकडे सोडत नाहीत कारण तिथे इन्स्पेक्शन सगळं सुरू आहे. याच्या बाजूलाच इथे पोलिसांचं एक हेल्प केंद्र आहे, म्हणजे काय, हे कोंढवा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आलेलं पोलीस मदत केंद्र आहे बोपदेव घाटातलं. बरं, त्याला आत्ताही कडी लावली, ते बंदच आहे. ते काल रात्री तरी चालू होतं की नाही याच्याबद्दल शंका उपस्थित होतात. आणि इथून अगदी शंभर ते दोनशे मीटर अंतरावरती हा संपूर्ण, अ, प्रसंग घडलेला आहे. तिथे हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, तो चालू आहे की नाही अजून माहिती नाही, पण या पोलीस मदत केंद्रामध्ये सुद्धा त्यावेळी कोणीच नव्हतं, म्हणजे रात्र आत्ताही तिथे कोण नाही इतका, अ, बंदोबस्त असताना सुद्धा. कोंढवा पोलीस म्हणजे pune पोलीस, pune शहर पोलिसांच्या अंतर्गत हे सगळं येतं आणि इथून अगदी जवळच्या अंतरावरती इथे पलीकडे हा सगळा इन्सिडेंट घडलाय, ज्या ठिकाणी आता हे सगळं इन्स्पेक्शन सुरू आहे. शर्मा जे आहेत, अ, ranjan kumar sharma, अ, जॉईंट सी पी पुण्याचे, त्यांनी या सगळ्या प्रकरणात सांगितलं आहे की दोन्ही स्टुडंट्स होते, मुलगा आणि मुलगी. अर्थात पीडित असल्यामुळे तिची आयडेंटिटी डिस्क्लोज करता येत नाही, पण ज्या तिघांनी मिळून हे सगळं या गोष्टीला, अ, आपण म्हणू की हे सगळं पूर्णत्वास नेलंय, त्या तिघांच्या अटकेबद्दल अजून प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. पोलिसांना अजून शोधतायत, त्यातल्या एकाला त्यांनी आता ताब्यात घेतलंय, इन्व्हेस्टिगेशन अजून सुरू आहे, इंट्रोगेट ते करतील आणि नक्की कशा पद्धतीने सगळं घडलं याचा ते शोध घेतील. पण इथून ते खाली गेले, खडी मशीन चौकापर्यंत मुलीला सोबत घेऊन तिथे त्यांनी सोडलं आणि त्यानंतर हे सगळे गोष्टी डिस्क्लोज झाल्याचे दिसतात. आता हे सगळं विस्तीर्ण पसरलेलं असं pune शहर आहे. त्या शहराच्या कोपऱ्यावरती म्हणजे शहराच्या बाहेर जिथून आपण निघतो कोंढव्यामधून तिथून आली ही पहिली टेकडी आणि ह्या टेकडीवरती हे सगळे प्रसंग घडल्यानंतर आता वेगवेगळ्या ह्यातून समाज माध्यमांतून या सगळ्यावरती आता प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत आणि त्यानंतर आता हे संपूर्ण प्रकरण काय होतंय, कुठपर्यंत जात आहे हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणेसोबत मी ओमकार वाबळे, Mumbai तकसाठी थेट पुण्यावरून.